महत्वाची बातमी, रवींद्र धंगेकरांनी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावरती आरोपांचा नवा बॉम्ब फोडलाय. मोहोळ महापौर असताना बढेकर बिल्डरची गाडी वापरत होते असं धंगेकर म्हणालेत. पुरावा म्हणून धंगेकरांनी पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा क्रिस्टा गाडीचा नंबर देखील दिलेला आहे. बढेकर बिल्डर मोहोळांचे पार्टनर आहेत, जैन हॉस्टेलच्या लिलावात ते सहभागी आहेत असा आरोपही धंगेकरांनी केलाय. मोहोळांच्या काळामध्येच कामांचं टेंडर एक ऐवजी 5 ते 20 वर्षांसाठी दिलं गेलं असंही धंगेकर म्हणतायत. काय आरोप केलेत रवींद्र धंगेकरांनी? मुरलीधर मोहोळ पुण्याचे महापौर असताना बढेकर बिल्डरची इनोव्हा क्रिस्टा वापरत होते. MH 12 SW 0909 या गाडीवर महापालिकेची शासकीय पाटी लावून ते वापरत होते. संविधानिक पद सांभाळताना खासगी व्यावसायिकाचं वाहन वापरणं नीतिमत्तेला धरून आहे का? 9,500 कोटींचं बजेट असलेल्या महापालिकेला महापौरांसाठी गाडी घेता आली नाही का? बिल्डरची गाडी वापरल्यानं बिल्डरला किती प्रकल्प मंजूर करून दिले? कोथरूड भागातले अनेक पुनर्विकास प्रकल्प बढेकर बिल्डरला दिले. वेताळ टेकडी बोगदा, HCMTR रस्ता, बालभारती ते पौडफाटा लिंक रोड प्रकल्प गोखले बढेकरसह 3 बिल्डरांच्या फायद्यासाठीच. महापौरपद केंद्रीय मंत्रिपदाचा वापर करत कंपनीद्वारे मनी लॉन्ड्रिंग केलं गेलं आणि 400 पटींनी संपत्तीत वाढ झाली. बढेकर बिल्डरसोबत पार्टनरशिप दमदाट्या करूनच केली गेली. बढेकर कंपनीत केवळ नावाला उरले. पुणे महानगरपालिकेची अतिशय भ्रष्ट कारकीर्द मोहोळांच्याच कारकिर्दीत सुरू झाली. एक वर्षाचं टेंडर देण्याची पद्धत बदलत 5, 10, 15, 20 वर्षांचं टेंडर दिल्यानं महानगरपालिकेची दुरवस्था झाली आहे. दरम्यान या संदर्भात काही वेळापूर्वी रवींद्र धंगेकर यांच्याशी फोनवरून बातचीत केली असता ते काय म्हणाले पाहूया.
नाही, याच्यामध्ये ते ज्या ज्या वेळेला जैन बोर्डिंग संदर्भात त्यांची भूमिका स्पष्ट करत नाही तोपर्यंत त्यांना हे सगळे पुरावे त्यांच्यासमोर मला ठेवावे लागतील.
हं. हं.
ज्या जैन मंदिराला प्लॅन करून धर्मदाय आयुक्तांपासून तर खाली रजिस्टर असेल, बँक असेल, हे सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि कशा पद्धतीने शासकीय यंत्रणा राबवली जाते आणि टेंडर पद्धत जी केली त्याच्यामध्ये मोहोळांचे जवळचे असणारे बिल्डर हे दोघंच कसे त्या टेंडर प्रक्रियेमध्ये येऊ शकतात आणि हे कायम त्यांच्याकडं लोक गेले तर ते कायम धंगेकर वैफल्यग्रस्त आणि अशा भूमिकेवर ठाम असतात ते.
हं.
आणि मी त्या माणसाच्यावर काय बोलू, तर माझं म्हणणं माझ्यावर काय बोलू नका. मी तुम्हाला विचारलं की ही प्रायव्हेट गाडी आहे, बडेकर नावाच्या बिल्डरची गाडी आहे, तिचे सगळे रिपोर्ट जे आहेत ते सगळे तिथं मी ठेवलेले आहेत. आणि जर महापौरांच्या नावाने एखाद्या बिल्डरच्या नावाने गाडी फिरत असेल तर त्याचा फायदा बडेकर बिल्डरनी त्याच्या कुटुंबाने त्या गाडीतून किती घेतला असेल, हा महत्वाचा भाग आहे. आणि याच्यामध्ये जे महानगरपालिका आज देशामध्ये ज्या महानगरपालिकेचं चांगल्या पद्धतीनं असलेलं अंदाजपत्रक हे सगळं बघता प्रायव्हेट बिल्डरची गाडी वापरणं योग्य आहे का, हा प्रश्न माझा मोहोळांना आहे. आणि जर बिल्डरांसाठी तुम्ही इतकं काम करत असताना एवढं सगळं तुमची सगळी शासकीय यंत्रणा त्यांच्या दारी घाण ठेवत असताल तर हे पुणेकरांना शर्मेने मान खाली घालण्यासारखं आहे. आणि हे तर सुरुवात आहे, एक एक उदाहरण मी रोज देईल. आणि जोपर्यंत जैन मंदिर त्या समाजाच्या ताब्यात जोपर्यंत देत नाहीत आणि महावीरांचं देऊळ दिमागदारपणे परत उभं राहत नाही तोपर्यंत माझा हा लढा चालू राहील.